रिमझिम पावसात वाफाळणारा चहा प्यायला बऱ्याच जणांना आवडत असतं. मग कामानिमित्त घराबाहेर असणारे पाऊस पडू लागल्यावर रस्त्याकडेला चहाच्या गाड्यावर कडक चहाला पसंती देतात. मात्र सध्या कोल्हापुरात एका वेगळ्या चहाची चर्चा चहाप्रेमींमध्ये आहे. तो म्हणजे बीट पावडर वापरून केलेला गुलाबी अमृततुल्य चहा. कोल्हापुरातील सीपीआर चौकात हा अनोखा चहा कोल्हापूरकरांना मिळू लागलाय.
अ, मी आधी फुलांचं डेकोरेशनचं काम करत होतो. आता थोडं चहाचं जरासं डोक्यामध्ये आल्यामुळं की नाही थोडं काहीतरी नवीन करायचं असं मी ठरवलं होतं, कारण अमृततुल्य सगळीकडेच मिळते चहा आणि थोडं अमृततुल्यामध्ये थोडा कलरमध्ये आणायचा मी प्रयत्न केला आणि ते बीटचं पावडर वगैरे वापरून थोडा गुलाबी रंगाचा चहा कसा बनवता येते हे जरा मी ठरवलं होतं आणि त्यासाठी मी ते बीटचं पावडर वापरून ते चहाला गुलाबी कलरचा आणण्याचा प्रयत्न केला. हे चहाचं पावडर आहे, हे आपल्या मित्राकडं घेतो आम्ही. त्यांनी सगळं मसाला वगैरे सगळं त्यांनीच तयार करून दिलेलं असते आणि त्यामध्ये थोडं बीटचं त्यांनी स्वतःचं करतात बीटचं पावडर, त्यामुळे त्याने सगळं त्यामध्ये मिक्स करून आपल्याला तयारच करून देते ती. आणि आता हे आपलं चहाचं दुकान सी पी आर चौकात आहे. अमृततुल्य चहा हे सगळीकडं दहा रुपयाला आहे आणि आपण पण दहा रुपयाच्या हिशोबाने ठेवलेला आहे. आणि सकाळी मी सहाला येतो आणि रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत असतो.
खरं तर गुलकंद किंवा गुलाबाच्या पाकळ्यांपासून हा गुलाबी रंग मिळवण्यासाठी संतोष नवले यांनी प्रयत्न केले, पण शेवटी त्यांनी बीटाचा वापर करूनच हा गुलाबी रंग आणण्याचे ठरवले आणि तो विचार सत्यात देखील उतरवला. यावेळी बीट वापरल्यामुळे चहाची चव बदलणार नाही याची प्रामुख्याने त्यांनी काळजी घेतली.
आता हे एक लिटर दुधामध्ये असं थोडं हे करून थोडा उकळी येतोपर्यंत याला तापून घ्यायचं ते. त्यानंतर हे पावडर येतो, मसाला येतो ते गुलाबी चहाचा. उकळल्यानंतर हे पावडर टाकायचे असते. त्यामध्ये थोडा बीट बीटचा कलर वापरतो आम्ही, कारण ते गुलाबी कलर येण्यासाठी. त्यानंतर ह्याच्या उकळी आणि परत यावं लागते याची. त्यानंतरनं टेस्टच्या हिशोबानं मग साखर टाकावं लागतं. आणि हे उकळी येताना हे म्हणजे कसं एक लिटरमध्ये एक पाऊच टाकावं लागतं. एक पाऊचच्या हिशोबानं ते एक लिटर असतं. आणि साखर कसं असते आपण त्याला माप केलेलं आहे असं असं एक कपाचं असं हे हे बघून माप बघून एक कप साखर टाकतो आपण. म्हणजे आधी थोडाफार मिक्स केलेलंच असते, कारण ते पावडर बनवताना थोडाफार मिक्स केलेलं असते. त्यानंतर ना मग हे थोडं चवीनुसार ते टाकावं लागतं.
दरम्यान चहा म्हटलं की नेहमीच्या साधारण चॉकलेटी रंगाची सर्वांना सवय पडली आहे. त्यामुळे हा गुलाबी रंग असणारा चहा पाहिला की बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न निर्माण होतात. पण रंग प्राप्त होण्यासाठी थोडीशी बीट पावडर असून या व्यतिरिक्त चहाच्या बाबतीत या अमृततुल्य चहामध्ये काहीही वेगळं नाहीये. त्याचबरोबर चहाची चव देखील उत्तम असल्याच्या प्रतिक्रिया देखील चहा पिणारे ग्राहक देत आहेत.
मी आता चाललो होतो इथून, तर मला इथं गुलाबी चहा दिसला, म्हणून मी जरा जस्ट आता पावसासाठी थांबलो होतो आणि इथं गुलाबी चहा दिसला, काहीतरी वेगळं दिसलं म्हणून मी म्हटलं जरा पिऊन बघूया कसा आहे चहा. चांगला वाटतंय, वेगळं काहीतरी चहा प्यायला चांगलं वाटतंय, त्याच्यामुळे चांगलं आहे शरीराला पण. उगाच दुसरं काहीतरी पिण्यापेक्षा नॅचरलरित्या पिलेलं ते चांगलंच आहे चहा.
Saiprasad Mahendrakar, news eighteen Lokmat, Kolhapur.